श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दुर्गा मातेला प्रिय आहेत या तीन राशी. या राशींवर आई अंबेचा असतो खास आशीर्वाद. पैसा कधीही कमी पडत नाही. शारदीय नवरात्री माता दुर्गाला समर्पित पवित्र सण तीन ऑक्टोबरपासून सुरू झाला आहे. अकरा ऑक्टोबरला नवरात्रीची सांगता होणार आहे. तर विजयादशमी म्हणजेच दसरा बारा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार माता दुर्गा सर्व बारा राशींवर आपला आशीर्वाद ठेवते, पण काही राशींवर माता राणीचा विशेष आशीर्वाद असतो, ज्यांना आयुष्यात जे काही हवे ते मिळते. एवढेच नाही तर भगवतीच्या आशीर्वादामुळे त्यांची आर्थिक स्थितीही सदैव मजबूत राहते. सहा ऑक्टोबर हा नवरात्रीचा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी मा दुर्गेचे पाचवे रूप म्हणजे मा कुष्मांडाची पूजा केली जाईल. रविवारी संपूर्ण दिवस प्रीती योग असणार आहे, जो बुधवारी सकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत राहील. तसेच आज रात्री बारा वाजून अकरा मिनिटांपर्यंत म्हणजे संपूर्ण दिवस विशाखा नक्षत्र जागृत असेल. आज राहुकाल दुपारी चार वाजून तेहतीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. चंद्र आज तूळ राशीत भ्रमण करेल, तर आज सूर्योदय सहा वाजून सतरा मिनिटांनी होईल आणि सूर्यास्त सायंकाळी सहा वाजता होईल. सगळीकडे जगदंबेच्या नावाचा जयघोष सुरू आहे. या काळात प्रत्येक घरात दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. माता दुर्गेला शक्ती स्वरूपा असे म्हणतात. नवरात्रीमध्ये दुर्गेच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की नवरात्र उत्सवात आई भवानी पृथ्वीवर वास करते.
दुर्गा मातेची उपासना केल्यानं भक्तांची दुःख, त्यांच्यावरची संकटं दूर होतात. चला बघूया त्या तीन भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावर नवरात्रीमध्ये आई अंबेचा विशेष आशीर्वाद असणार आहे. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. देवी दुर्गेची आवडती पहिली भाग्यवान रास आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करायचे असेल तर त्यांनी देवीला लाल फुले अर्पण करावीत. फुलांशिवाय लाल रंगाचे कपडे अर्पण करणे देखील शुभ राहील. मेष राशीचे लोक जन्मतः भाग्यवान मानले जातात. असे म्हणतात की ते जे काही काम करतात त्यात यश मिळते, भाग्य त्यांना साथ देते, जीवन सुखसुविधांनी भरलेले आहे. नवरात्रीच्या काळात या राशीच्या लोकांना त्यांच्या मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते. भाग्याची विशेष कृपा आपल्यावर बरसणार आहे. भोगविलासितेच्या साधनांमध्ये वाढ दिसून येईल. आर्थिक व्यवहाराला नवी चालना प्राप्त होणार आहे. आर्थिक प्राप्तीचे अनेक साधनं आपल्याला उपलब्ध होणार आहेत. नवरात्रीला दुर्गा देवीचा विशेष आशीर्वाद मिळेल. सुखसोयींमध्ये वाढ झालेली दिसेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकेल. कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. वैवाहिक जीवन चांगले राहील. नशिबाची साथ मिळू शकेल. आता इथून पुढे आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी काळ अनुकूल ठरणार आहे. आपल्या जीवनात चालू असणारी पैशाची तंगी आता दूर होणार असून धनलाभाचे योग जमून येण्याचे संकेत आहे. दिवस मानसिक समाधानाचा आहे. कौटुंबिक सौख्य लाभेल. त्याचबरोबर सुखद प्रवासाचा आनंद आणि रुचकर भोजनाचा आस्वाद घेण्याची संधीसुद्धा लाभेल. एखादी हरवलेली वस्तू अचानकपणे सापडेल. तरीही आपले विचार आणि अतिउत्साह आवर घालावा. विदेशी व्यापाराशी संबंधित लोकांना यश मिळेल. आज शक्यतो बौद्धिक चर्चा करताना वाद टाळून समाधानी वृत्तीचा स्वीकार करणं उचित ठरेल. आपल्याकडं योग्य समर्थन असेल, प्रकृतीत सुधारणा होईल, सुखद क्षणांचा आनंद मिळेल. हा आठवडा परीक्षा आणि स्पर्धेच्या तयारीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शुभ फलदायी असून त्यांना यश प्राप्ती होईल. व्यापाऱ्यांना आठवड्याच्या पूर्वार्धात अनुकूल परिणाम मिळून चांगला लाभ होईल. आठवड्याच्या अखेरपर्यंत आपणास एखादी चांगली बातमी मिळेल, जी आपल्या आनंदास कारणीभूत ठरेल. युवकांचा बहुतांश वेळ मनोरंजन आणि आनंदात व्यतीत होईल. आठवड्याच्या उत्तरार्धात आपल्या व्यवसायात प्रगती करण्याची संधी मिळेल. रोजगाराच्या प्रतीक्षेत असणाऱ्यांना नवीन संधी मिळून ते स्थैर्य प्राप्त करतील. दाम्पत्य जीवन सुखद होईल. प्रेमसंबंध प्रगल्भ होतील. प्रेमिकेशी आपले नाते दृढ होईल. आपण तिच्या सहवासात सुखद क्षण घालवाल. या राशीच्या लोकांना विविध क्षेत्रात यश मिळू शकते. संपत्ती वाढेल. गुंतवणुकीसाठी वेळ चांगला आहे. नवीन व्यवसाय देखील सुरू करू शकता. तुम्हाला लवकर मोठं यश मिळेल.
नोकरी करणाऱ्यांचे दिवस चांगले असतील. तुमच्या जबाबदाऱ्या वाढू शकतात. आपल्या राशीतील ग्रहांचे परीक्षण करता आपणास ग्रहांची साथ उत्तम असून दिवस समृद्ध प्रतिसाद देणारा आहे. कौटुंबिक जीवन समाधानी असेल. मुलांना दिलेले शब्द पाळावे लागतील. रात्रीच्या वेळी तुम्ही घरातील लोकांपासून दूर राहून घरातील गच्चीवर किंवा कुठल्या तरी पार्कमध्ये फिरणे पसंत कराल. तुमचा मूड ऑफ असल्यामुळे तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर वैतागून जाल. वेळ कसा व्यतीत होतो या गोष्टीचा अनुभव तुम्हाला कुणी जुन्या मित्रांसोबत भेट केल्यावर होऊ शकतो. प्रेम प्रकरणे मात्र मनस्ताप देतील. नातेवाईकांशी व्यवहार टाळावेत. नोकरीत मान मिळेल. नियोजित कामात प्रयत्नशील राहावे. जुनी येणी प्राप्त होतील. गृहोपयोगी वस्तू खरेदी कराल. आपल्या धनाचा संचय कसा करावा याचे कौशल्य तुम्ही शिकू शकता आणि या कौशल्यात शिकून तुम्ही आपले धन वाचवू शकता. कौटुंबिक स्नेह मेळाव्याच्या केंद्रस्थानी निग्र राहाल. देवी दुर्गेची आवडती दुसरी भाग्यवान रास आहे सिंह राशी. नवरात्रीच्या काळात माता दुर्गेच्या अपार कृपेने सिंह राशीच्या लोकांचे भाग्य बदलू शकते. या काळात व्यवसायाला गती मिळू शकते. माता दुर्गेच्या कृपेने आर्थिक संकटातून मुक्ती मिळू शकते. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. प्रेमसंबंधात गोडवा येईल. नोकरीच्या ठिकाणी प्रगती होऊ शकते. शरीर आणि मन स्वस्थ व प्रफुल्लित राहील. शेजारी पाजारी आणि भावंडांशी सलोख्याचे संबंध राहतील. ठरवलेली कामे पूर्ण होतील. माता दुर्गा सिंहावर स्वार होऊन येते, म्हणूनच तिला सिंहवाहिनी असंही म्हणतात.
हे दुर्गेचं एक नाव आहे. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांवर दुर्गेचा आशीर्वाद नेहमी राहतो. आईच्या कृपेनं अशा लोकांची त्यांच्या करिअरमध्ये, व्यवसायात प्रगती होते. त्यामुळे सिंह राशींच्या लोकांनी नवरात्रीच्या काळात आदिशक्तीच्या नऊ रूपांची पूजा करणं त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. जवळचा प्रवास घडेल, प्रगतीच्या संधी चालून येतील, प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवाल. प्रिय व्यक्तीचा सहवास आनंदित करेल. प्रेमपूर्ण संबंधांचे महत्त्व लक्षात येईल. आर्थिक लाभ होईल. कारकीर्द आणि व्यापाराशी संबंधित प्रवास अपेक्षित यश प्राप्त करून देतील. दुर्गा मातेचा विशेष आशीर्वाद असेल. प्रत्येक कामात यश मिळेल. समाजात मान सन्मान वाढेल. नवीन नोकरीच्या शोधात असलेले लोक यश मिळवू शकतात. प्रदीर्घ प्रलंबित कामं पुन्हा एकदा सुरू होऊ शकते. संपत्तीत वाढ होईल. कुटुंबातील दीर्घकाळ चाललेले मतभेद संपुष्टात येऊ शकतात. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर कालावधी चांगला आहे. मोठे प्रोजेक्ट्स किंवा डील होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना अतिरिक्त प्राप्तीचे स्रोत मिळून त्यांच्या सामाजिक मानसन्मानात वाढ होईल. बाजारातून येणारा पैसा अनपेक्षितपणे मिळून व्यापार वृद्धीची आपली मनोकामना पूर्ण होईल. एखाद्या वरिष्ठ आणि प्रतिष्ठित व्यक्तीशी झालेली ओळख आपल्यासाठी भविष्यात लाभ मिळवून देण्यास कारणीभूत ठरेल. युवकांचा बहुतांश वेळ मस्ती करण्यात व्यतीत होईल. जमीन आणि घर यांच्या खरेदी विक्रीची कामनासुद्धा पूर्ण होईल. ह्या आठवड्यात संततीशी संबंधित एखादी मोठी सिद्धी आपला आनंद आणि सन्मान वृद्धिंगत करण्यास कारणीभूत ठरेल.
प्रेमसंबंध प्रगल्भ होतील. आपण आपल्या प्रेमिकेच्या सहवासात सुखद क्षणांचा आनंद घ्याल. दाम्पत्य जीवन सुद्धा सुखद होईल. जोडीदाराकडून आपणास एखादी भेटवस्तू मिळण्याची संभावना आहे. प्रकृती सामान्यच राहील. सिंह राशीच्या जीवनातील अनेक समस्या आता समाप्त होणार आहे. आपल्या जीवनात चालू असणारी आर्थिक परेशानी आता दूर होणार आहे. कार्यक्षेत्रातील कामांना गती प्राप्त होईल. कार्यक्षेत्रातून आर्थिक आवक वाढण्याचे संकेत आहे. उद्योग व्यापाराच्या दृष्टीने काळ अनुकूल ठरणार आहे. नवीन व्यवहार जमून येण्याचे संकेत आहे. भाग्य आपल्याला भरपूर प्रमाणात साथ देणार आहे. धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. आर्थिक उन्नती घडून येण्याचे संकेत आहेत. मानसिक ताणतणावापासून मुक्त होणार आहात. जे लोक बऱ्याच काळापासून आर्थिक तंगीमधून जात आहेत त्यांना आज कुठून तरी धनप्राप्त होऊ शकते, ज्यामुळे जीवनाच्या बऱ्याच समस्या दूर होतील. प्रियजनांशी बोलताना वादग्रस्त विषय टाळा. कामुक सौंदर्यामुळे अपेक्षित निर्णय मिळू शकेल. व्यावसायिक अडचणीवर मात करण्यासाठी तुमची कौशल्ये वापरा. तुमच्या थोड्याशा प्रयत्नांमुळे समस्या कायमस्वरूपी सुटेल. तुम्ही स्वतःला वेळ देणे जाणतात आणि आज तुम्हाला बराच रिकामा वेळ मिळण्याची शक्यता आहे. शेवटची आणि तिसरी देवी दुर्गेची आवडती भाग्यवान रास आहे तूळ राशी. नवरात्रीमध्ये दुर्गा माता विशेष आशीर्वाद तुमच्यावर देणार आहे. या काळात तुम्हाला आर्थिक समस्यांपासून आराम मिळेल. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळू शकतो. विवाहित लोकांचे कौटुंबिक जीवन आनंदी राहील. कामाच्या ठिकाणी समस्यांपासून सुटका मिळेल. चांगल्या प्रकारे आर्थिक नियोजन करू शकाल.
तूळ राशीच्या लोकांचं आराध्य दैवत शुक्र ग्रह आणि देवी दुर्गा आहे. त्यामुळे दुर्गा मातेची भक्तिभावानं पूजा केल्यास त्याचे फायदे नक्कीच मिळतात. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीची पूजा करावी आणि स्तोत्र मंत्राचा जप करावा. यामुळे तूळ राशीच्या लोकांची भरभराट होते. कलात्मक आणि सृजनात्मक शक्ती सर्वोत्तम राहील. शारीरिक मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. दृढ विचार आणि आत्मविश्वासाने कामे पूर्ण कराल. भागीदारांचे विचार पटतील. मौज मस्ती व मनोरंजनावर खर्च कराल. दाम्पत्य जीवनात जवळीक वाढेल. कामाचा भारसुद्धा वाढल्यानं आपणास त्रास होऊ शकतो. ह्या कार्यक्षेत्राशी संबंधित समस्यांबरोबरच आपल्या कुटुंबात देखील एखाद्या गोष्टीनं तणाव निर्माण होऊ शकतो. वैवाहिक जोडीदाराशी वाद झाल्यानं आपलं मन उदास राहू शकतं. तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला आहे. त्याचबरोबर या काळामध्ये काही अशा चांगल्या गोष्टी घडणार आहेत जेणेकरून भविष्यात हा काळ तुम्हाला नेहमी लक्षात राहील. या काळामध्ये कुटुंबियांसोबत तुम्ही जास्तीत जास्त वेळ व्यतीत कराल. त्याचबरोबर जोडीदाराला सुद्धा वेळ द्याल. म्हणूनच मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सुद्धा हा काळ अतिशय चांगला जाणार आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात भागीदारी व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना अपेक्षित लाभ होईल. जे व्यापारी आपल्या व्यापाराची व्याप्ती वाढवण्याच्या विचारात आहेत त्यांची मनोकामना पूर्ण होईल. एखादा मोठा निर्णय घेण्याच्या वेळी आपणास सर्व कुटुंबियांचे समर्थन मिळेल. आठवड्याच्या अखेरीस एखादी तीर्थयात्रासुद्धा संभवते.
प्रेमसंबंध प्रगल्भ होतील. आपण आणि आपली प्रेमिका ह्या दरम्यान उत्तम समन्वय साधला जाईल. आपल्या राशीतील ग्रहांचे परीक्षण करता आपणास ग्रहांची स्थिती उत्तम आहे, तर दिवस संमिश्र प्रतिसाद देणारा आहे. बेरोजगारांना रोजगार मिळेल. भावंडांमधील गैरसमज दूर होतील. शेजार धर्म पाळावा लागणार आहे. तुमचा किंवा तुमची जोडीदार फक्त तुमच्यासाठी देवदूत होऊन येणार आहे. या क्षणाचा आनंद अगदी लुटा. रम्य सहली समाधानकारक ठरतील. सकाळी तुम्हाला अशा काही तरी गोष्टी मिळेल ज्याने तुमचा दिवस आनंदी होऊन जाईल. कामाचे अधिकता तुम्हाला मानसिक रूपामध्ये चिंतित करू शकते. तथापि संध्याकाळचा वेळ थोडा वेळ ध्यान करून तुम्ही आपली ऊर्जा परत मिळवू शकता. जोडीदाराकडून फायदा होईल. लहान प्रवास घडतील. करिअर बदलण्यासाठी काळ अनुकूल आहे. कामासंदर्भामध्ये तज्ज्ञ व ज्येष्ठ व्यक्तींचे सल्ले घेणे गरजेचे आहे. जोडीदाराचे मत उपयुक्त ठरेल. तुमच्या अविचारी वागणुकीमुळे तुमच्या एखाद्या मित्रांना तुम्ही अडचणीत टाकाल. आर्थिक पक्ष मजबूत होण्याची पूर्णपणे शक्यता आहे. जर तुम्ही कुठल्या व्यक्तीला पैसा उधार दिला आहे तर ते तुम्हाला तो पैसा परत मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला कुटुंबातील सदस्य आणि मित्रमंडळीसोबत भरपूर वेळ घालवता येईल. व्यवसायात धैर्य ठेवा. नवीन कामापासून दूर राहा. ग्रह नक्षत्राची अनुकूलता आपल्या जीवनात सुखाचे सुंदर दिवस घेऊन येणार आहे. उद्योग, व्यवसाय आणि कार्यक्षेत्रातून आर्थिक आवक वाढणार आहे. नोकरीत यश प्राप्त होण्याचे संकेत आहे.
प्रेम जीवनात निर्माण झालेल्या समस्या आता दूर होतील. उद्योग, व्यापार, राजकारण, समाजकारण, शिक्षण, नोकरी, साहित्य, कला अशा नवीन क्षेत्रात यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.